नमस्कार, माझं नाव प्रमोद महाले. आम्ही नाशिक पिंपळगाव बसवंत इथून आलेलो आहे. तर या ठिकाणी अ, जो स्टॉल लावलेला आम्ही या ठिकाणी यशवंत फार्म म्हणून, त्या ठिकाणी आम्ही मिरची सोलर ड्राय केलेली आहे आमच्या सोलर ड्राय सेटअपमध्ये. या पद्धतीने आम्ही आता मिरची ड्राय करून इथं सेल करतोय. त्यानंतर मिरचीचं अंकलेश्वर, अ, हां, काश्मीरी मिरची म्हणू शकतो त्याला किंवा बेगडी मिरची म्हणू शकतात.
मिरचीचं नाव काय? अंकलेश्वर मिरची, काश्मीरी बेडगी असं बोला.
आणि हां, ह्या ठिकाणी ह्या अ, मिरचीचा वापर कलर आणि तरी येण्यासाठी केला जातो. आणि हिची जी अ, किंमत आहे आम्ही तीनशे रुपये किलोप्रमाणे विकतोय. दुसरं, या ठिकाणी कांदा पण आम्ही ड्राय करून आणलेला आहे आणि फ्लेक्स अ, स्वरूपामध्ये तो केलेला आहे. तर या ठिकाणी कांद्याचा आता मसाले बनवण्यासाठीचा आता उपयोग होतोय, अ, चालू होणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट फ्राय करून त्या ठिकाणी बिर्याणीमध्ये पण वापरू शकता आणि कुठल्याही डिशमध्ये तुम्ही तो कांदा वापरू शकता आणि रेडी टू कुक आहे.
हम्म हम्म
त्यानंतर अ, या ठिकाणी केळी. आता केळी आपण जनरली स्टॉलवरून घेतो फ्रेशमध्ये, परंतु या ठिकाणी ही केळी आपण नॅचरल कटिंग करून ड्राय केलेली आणि पिकलेली केळी. या ठिकाणी तुम्हाला पिकलेली केळी वापरण्याची गरज नाही.
रेडी टू ईट.
हां, रेडी टू it directly.
हे बघा, असे दिसतात ते.
तर हो हो, ही केळी तुम्ही अ, आपल्यासोबत कॅरी करू शकतात आणि कधी खाऊ शकतात.
हम्म
सगळ्यात बेस्ट आहे, मुलांसाठी पण छान आहे.
ओके, ठीक आहे. मला सांगा, तुमच्याकडे मिरची ही फक्त ते तेच का अजून दुसरा कुठला प्रकार आहे मिरचीचा?
त्यानंतर नाही, आता सध्या जरी हीच आमच्या लाल कलर येण्यासाठीची बेगडी मिरचीची आणि हिरवी मिरची पण आहे, तिखट मिरची, त्याला अ, तलवारी भराट म्हणतात.
हा. हम्म
ते आता सध्या आम्ही कटिंग करून आणि ड्राय करून ठेवलेली आहे. त्याचं ती नाही आता आणलेली नाही आम्ही, नाही आम्ही तिचा सप्लाय दुसरीकडे कंपनीला डायरेक्ट करतोय.
अच्छा, पण ती इथे आहे का? आत्ता नाही आणली. ओके. सध्या आता तुमच्याकडे ही आपण ज्याला म्हणतो बेडगी काश्मीरी, जी कलरसाठी खूप भारी आहे.
हो, सगळ्यात जबरदस्त किलो.
हम्म तीनशे रुपये किलो. हम्म हम्म ठीक आहे. चल, तर तुमचा स्टॉल नंबर कोणता आहे?
पंच्याऐंशी नंबर आहे, stall number eighty five.
Eighty five stall number आहे, यशवंत फार्म. आणि आता त्याला मिरच्यांचे आता कुटणं सुरूच झालेलं आहे, तर त्यासाठी हा एक उत्तम पर्याय. मिरची अगदी अं, आपल्या घ शेतातली मिरची आहे का भाऊ?
हो हो हो, आमच्या भागामध्ये एक अ, ठराविक ठिकाणी मिरचीचं उत्पादन घेतलं जातं नाशिक जिल्ह्यामध्ये.
हम्म
त्या ठिकाणी ते शेतकऱ्याकडनं घेऊन आम्ही ती ड्राय करतोय. आमच्या स्वतःच्या शेतामधले द्राक्षे आहे, त्या द्राक्षाचा आम्ही मनुका पण तयार केलेला आहे आणि तो पण नॅचरल ड्राय केलेला आहे.
ओके.
याच्यामध्ये कुठलाही केमिकल लावलेलं नाही आहे. हा प्युअर सोलर ड्राय सिस्टीम केलेला आहे.
हम्म
म्हणजे या ठिकाणी तो ॲज it is घेतलेला मनुका तो वाळवला जातो, सनड्राईड केला जातो आणि तो तसंच पॅकिंग करून आपण चांगला हायजीन मेंटेन करून या ठिकाणी आणलेला आहे विकण्यासाठी.
हम्म ओके. किती आहे तो, कसा आहे?
अं, हा अडीचशे रुपये अर्धा किलो, म्हणजे पाचशे रुपये किलो किलो
अर्धा किलो पाचशे रुपये केजीचा भाव आहे. हा, आणि मिरची पण अ, जास्त हवी असेल तर मिळून जाईल.
भेटून जाईल तुम्हाला,
असं काही एक किलो नाही, पाच किलो पण भेटेल, दहा किलो पण भेटेल.
भेटेल. हो, कांदा फ्लेक्स पण भेटेल.
ओके, पुढे काय?
दुसरं आपलं पपाया आहे. आता पपाया आपल्याला फ्रेश पण खायला भेटतात, पण आम्ही हे पण सनड्राईड केलेले आहे.
हा.
या ठिकाणी याचे फ्लेक्स तयार करून आपण असं ॲज it is ते देतोय. हे पण खाण्यासाठी छान आहे.
हम्म
त्यानंतर मोरिंगा म्हणजे शेवग्याचा पाला, एक ठराविक व्हरायटी स्पेशल.
वलेपत्ती व्हरायटी म्हणून आहे, ती आपण इथं आणलेली आहे, याची पावडर बनवलेली आहे. आणि त्या ठिकाणी ही पावडरचे जे हे आपण सकाळी रोज घेऊ शकतो गरम पाण्यातून.
ती कशासाठी वापरतात?
याचा वापर करण्याचं कारण असं आहे की आपले जे हाडं मजबूत होण्यासाठी, म्हणजे जो नॅचरल कॅल्शियम आपल्याला पाहिजे ते शरीरामध्ये, तो याच्यातनं भेटणार आहे. या ठिकाणी आम्ही जे पॅरामीटर्स चेक केलेले, इथं लॅब टेस्ट केलेलं सिक्स नंबरला, तर चोवीसशे तेरा ग्रॅम मिलीग्रॅम एवढं एक किलोमध्ये सापडतो कॅल्शियम आणि हा नॅचरल कॅल्शियम आहे. आणि याच्यासाठी एक ठराविक व्हरायटी वलपत्ती, तीच व्हरायटी आपण इथं वापरली गेलेली आणि हिला नॅचरल ड्राय केलं, सोलर ड्राय, आणि नंतर याची पावडर बनवलेली.
हम्म. कारण शेवग्याच्या पानामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, प्रचंड प्रमाणात असतं.
कॅल्शियम असतो, बरोबर,
जेवढं शेवग्यात नसतं तेवढं त्या पानामध्ये असतं.
हो, पानांमध्ये असतं. पण याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे मॅडम.
हो, okay,
याच्यामध्ये ODC to, ODC three आहे, त्यानंतर P K M two, P K M one आहे आणि वलयपत्ती आहे.
अच्छा,
तर वलयपत्ती is the best तुमच्या पावडर आणि ती इंटेक करण्यासाठी.
ओके, हा हा
याच्यामध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम असतो, तर वलयपत्ती तुम्ही घ्यायला पाहिजे.
ये क्या खाली पानी में डाल के
हा.
हाँ हाँ पानी में, खाली पानी में आपको यूज़ करना है, इंटेक करना है.
रखने का है?
सुबह मॉर्निंग को इसको आ, सुबह मॉर्निंग को एक कप पानी में लेना है इसको और एक छोटा जो टीस्पून होता है
तर गडकरी रंगायतनच्या समोरच हनुमान व्यायामशाळा, इथे हे भरलेलं खरेदी यात्रा एक्झिबिशन, त्याच्यातला हा यशवंत फार्मचा स्टॉल आहे.
यूज़ करना है. एक पैकेट आपको एक महीने में करना है.
तर तिथे मी सांगितलं तुम्हाला मिरचींचे भाव सांगितले. तो ये प्युअर हँडलूम चंदेरी साड़ी है, है ना?
चंदेरी एंड माहेश्वरी
माहेश्वरी साड़ी, ये भी प्योर ही है ना?
प्योर है,
प्योर है, हाँ. अच्छा, इसका क्या प्राइस है?
मध्य प्रदेश। इसका थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड.
साडेतीन हजार रुपयाची साडी आहे बघा, छान पदर आहे.
ये five two five thousand two hundred five thousand two hundred pure है Mahesh.
ये कैसे? ये प्योर है, pure Maheshwari, five thousand two hundred. ये
ये गीचा सिल्क में आएगा, छत्तीसगढ़ का उस गीचा सिल्क, उसके ऊपर मधुबनी प्रिंट आएगा, hand print.
कौन सा? गीचा सिल्क, Hand paint, ओके.
हाँ, ये एक है,
ये वाला
ये मसलिन का है कपड़ा है, पूरा पूरे हैंड हैंड डिजाइन आएगा, हाथ का काम है, वीविंग का काम है पूरा।
मसलिन, पूरा हाथ से बनी हुई है. हम्म, एक साड़ी को कितना टाइम लगता है?
छह दिन,
हाँ,
सिक्स डेज.
सिक्स डे, सहा दिवस लागतात.
ये सूट पीस
ये कुर्ता का टॉप है ना, three piece, इसमें दुपट्टा है,
three piece suit, हाँ, ये थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड.
काय मटेरियल आहे?
ये चंदेरी सिल्क में आएगा, मध्य प्रदेश.
इसका दुपट्टा दिखाइए
ये दुपट्टा है,
कैसे ये?
इसका आएगा फिफ्टीन हंड्रेड.
पंद्रह सौ रुपये. वाह, हे बघा, इसमें कलर है, कलर मिल जाएंगे, जिसकी प्राइस पंद्रह सौ रुपये ही होगी, है ना?
कलर में पूरा हाथ का काम है, हैंड वर्क,
प्योर हाथ से बनी हुई एम्ब्रॉयडरी है, है ना? हम्म, प्योर कॉटन.
प्योर कॉटन में आएगा,
इसमें कलर कितने हैं भाई?
छः सात मिलेगा.
ओके, इतने सारे कलर्स है.
ठीक है, ठीक है, चलो.
ये ड्रेस पीस है, सूट पीस एटीन हंड्रेड आएगा, टू पीस आएगा,
ये ड्रेस पीस कैसे? ये टू पीस, इसमें दुपट्टा नहीं है.
टॉप दुपट्टा आएगा,
हाँ,
कलर मिलेगा इसमें.
चला, pure handloom silk sari, dress material आणि महेश्वरी साडीचं कलेक्शन.
मुझे आपका नंबर चाहिए था.
नमस्कार, माझं नाव सी पी वशिष्ठ. मी आराध्य वास्तुशास्त्र याच्या नावाने आपल्या गेले तेवीस वर्ष ठाण्यामध्ये आपण कार्यरत आहोत आणि आज तेवीस वर्ष आज कुठलीही ॲडव्हर्टायझिंग न करता माउथ पब्लिशिंगने आपलं ऑलरेडी इथे आपण तेवीस वर्ष काम करत आहोत. आणि प्लस वास्तू जेव्हा तुम्ही तुम्ही आम्ही आमच्या स्टॉलवरती येता तेव्हा इकडे एकही रुपया न घेता मोफत सल्ला दिला जातो.
हम्म. सध्या आता गडकरी रंगायतनच्या समोरच हनुमान व्यायामशाळा इथे अ, हे एक्झिबिशन चालू आहे, अ, खरेदी यात्रा म्हणून. तिथे या- या भाऊंचा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला आपल्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याविषयी तुम्हाला असं सविस्तर माहिती सांगितली जाईल आणि गरज पडली तर ते तुमच्या घरी येऊन त्याचं समस्येचं निवारण पण करतील. ओके, नंबर सांगा तुमचा.
Nine seven zero two five four five nine five nine.
Thank you.